हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज श्रावणातला पहिला शुक्रवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी हा नागपंचमी सण आपण साजरा करत असतो आणि या दिवशी नागांची पूजा केल्यामुळे कालसर्पदोषातून मुक्ती मिळते, सर्पदंशांची भीती ही सुद्धा आपली नष्ट होते आणि श्रावण हा महिना अतिशय पवित्र असा महिना मानला जातो. श्रावणात भोलेनाथांची विशेष पूजा केली जाते आणि त्यासोबतच त्यांच्या आवडत्या नागदेवतेची सुद्धा पूजा ही श्रावणामध्ये महत्त्वाची मानली जाते. ही पूजा आपल्याला नागपंचमीच्या दिवशी करायची असते आणि या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात, सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचप्रमाणे या दिवशी नागदेवतेच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. नागपंचमीच्या दिवशी भगवान शिव हे नेहमीपेक्षा जास्त प्रसन्न असतात आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज नागपंचमीच्या दिवशी हा उपाय हिरव्या पाच मुगाचा उपाय करायचा आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तुमची सर्व अडकलेली कामं ही पूर्ण होतील, आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी ही आपल्याला प्राप्त होईल आणि हा उपाय केल्यामुळे घराची आणि मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होईल, आर्थिक समस्या या नष्ट होतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अत्यंत प्रभावी असे तीन उपाय शेअर करणार आहे. तीनही उपाय शिवपुराणामध्ये सांगितले गेले आहेत आणि म्हणूनच हे उपाय आज आपल्याला आवर्जून करायचे आहेत. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला हिरव्या मुगाचा करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्या मनातील इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, घरातील वादविवाद, कलह, अडचणी या दूर होण्यासाठी हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच हिरवे मूग लागणार आहेत. हिरव्या मुगाची डाळ घ्यायची नाहीये, तर अखंड पाच असे हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये थोडंसं चंदन असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. एक चमचाभर दूध टाकायचं आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
उपाय तुम्हाला मंदिरामध्येच करायचा आहे, घरी करता येणार नाही. तुमच्या घराजवळ कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथेच तुम्हाला जाऊन हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे जे पाच हिरवे मूग आहेत तर त्यातला एक हिरवा मूग शिवमंदिराच्या बाहेर असलेल्या नंदी देवतांवरती अर्पण करायचा आहे. म्हणजे त्यांचा जो पाय असतो तर त्या पायावरती तुम्हाला हिरवा मूग अर्पण करायचा आहे. यानंतर दुसरा हिरवा मूग जो आहे तर तो तुम्हाला श्री गणेशाच्या स्थानावरती म्हणजे शिवलिंगावरती जे गणेशाचं स्थान असतं, गणपती बाप्पांचं जे स्थान शिवलिंगावरती असतं तर तिथे तुम्हाला हिरवा मूग हा अर्पण करायचा आहे. यानंतर तुम्हाला तिसरा हिरवा मूग जो आहे तर तो जलधारी, जिथे तिसरा मूग हा आपल्याला अशोक सुंदरीच्या जागी अर्पण करायचा आहे, जिथे जलधारी असते. आपण जेव्हा भगवान शिवांच्या लिंगावरती जेव्हा जल अर्पण करतो तेव्हा हे जल ज्या साईडने बाहेर पडतं त्याला जलधारी असं म्हटलं जातं आणि त्या ठिकाणी अशोक सुंदरीची जागा असते, तिथे हा एक हिरवा मूग तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर चौथा हिरवा मूग जो आहे तर तो तुम्हाला भगवान कार्तिकेय यांच्या स्थानावरती अर्पण करायचा आहे. आपल्या हातामध्ये जो पाचवा हिरवा मूग राहिलेला आहे तर त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, ज्या कलशामध्ये आपण पाणी घेऊन आलेला आहात तर त्यामध्ये तुम्हाला हिरवा मूग टाकायचा आहे आणि हे जल तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून हे जल शिवलिंगावरती तुम्हाला दोन्ही हाताने समर्पित करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हे शिवलिंगावरती जल अर्पण करणार आहात त्यावेळेला तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही हिरवे मूग शिवलिंगावरती ठेवणार आहात, जसं की गणपती बाप्पांच्या स्थानावरती नंदी देवतांच्या जवळ जेव्हा तुम्ही हे मूग अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला मंत्राचा जप हा अखंड आपल्या मनामध्ये करायचा आहे. यानंतर भगवान महादेवांना तुमच्या मनातील इच्छा ही प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. अगदी श्रद्धेने मनोभावे तुम्हाला सांगायचे आहे, मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि असा हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी सुद्धा करू शकता. यानंतर पुढचा उपाय आपल्याला आजारी व्यक्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, सतत त्या व्यक्तीला हॉस्पिटल चालू असेल किंवा स्वतः तुम्ही आजारी असाल तर त्या आजारपणातनं मुक्त होण्यासाठी हा दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्येच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. ज्या लवंगांना फूल असतं अशा दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. दोन लवंगा तुम्हाला हातामध्ये घेतल्यानंतर जे हनी असतं म्हणजे ज्याला आपण मध म्हणतो तर त्यामध्ये तुम्हाला या लवंगा बुडवायच्या आहेत. यानंतर एक तांब्याचा कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे. थोडंसं चंदन त्यामध्ये टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे जल घेऊन तुम्हाला या दोन लवंगा घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर मधामध्ये बुडवलेल्या ज्या दोन लवंग आहेत तर त्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि जी आजारी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. त्या व्यक्तीला आजारपणातनं मुक्तता मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. दोन लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे नक्कीच आजारी व्यक्ती जी आहे तर ती बरी होण्यासाठी मदत होते. त्यामुळे तुम्ही हा एक प्रभावी उपाय आज नक्की करा. नागपंचमीच्या दिवशी हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. यानंतर तिसरा उपाय जो आहे तर हा दिव्याचा करायचा आहे. अशा एका ठिकाणी तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर हा दिवा इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, कालसर्पदोष हा नष्ट होण्यासाठी आपल्या आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. यासाठी आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर दोन वातींची मिळून एक जोडवाती या दिव्यामध्ये घालायची आहे. यानंतर या दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, ज्याला फूल असतं अशा दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला घेऊन घराजवळ असणाऱ्या वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दोन लवंगा हातात घेऊन तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करत या दोन लवंगा तुम्हाला झाडाच्या खोडाजवळ अर्पण करायच्या आहे. यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुमच्या इच्छित मनोकामना व्यक्त करायच्या आहे. असं म्हटलं जातं की वडाच्या झाडामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो आणि असा दिवा तिथे लावल्यामुळे साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा नक्की करू शकता. अशा पद्धतीने अतिशय प्रभावी असे तीन उपाय तुम्हाला करायचे आहे. तुमची इच्छा असेल किंवा तुमची जी काही अडचण असेल त्यानुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.